नमस्कार मित्रांनो, मी Kokankar anjit स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपला अलिबागचा दुसरा दिवस आहे. तर आता आपण चाललो आहे डॅमवरती.
तो पकड रे.
हे मीठ आण, जाडा मीठ घे.
मित्रांनो, इकडे आता मटनची तयारी चालू आहे, तर त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊया काय काय आज जेवणासाठी. सांगा काय काय आहे.
ॲक्च्युली आम्ही काल शनिवारी सकाळी 11 वाजता पिकनिकला आलो सुडकोली डॅमसाठी. वरदायीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन तिथून आम्ही आलो. परत संध्याकाळी राजेश म्हात्रे यांच्या फार्म हाऊसवरती आमचा प्रोग्राम झालेला आहे आणि आता सकाळी परत आम्ही डॅमवरती जाणार आहोत. विनायक तांबडकर आज सातत्याने मंडळासाठी सकाळी उठून लवकर दरवर्ष मटणाची तयारी करून स्वतः टोप वगैरे गॅस वगैरे चालू करून हातामध्ये दांडा तो मटणाला घाटा मारून मारून त्या मटणाचा बोटी एकदम छोटी छोटी करून सर्व नियोजन त्यांचा व्यवस्थित असतो. एक येतो एक राहतो, पण ते सकाळी 6 वाजल्यापासून आणि प्रज्योत त्यांच्या मदतीला धावून सगळे मटण आणायला भरत म्हात्रे यांनी आत्ताच जाऊन बागेत बाजूच्या कोथिंबीर घेऊन आलेले आहेत. आणि जगदीश म्हात्रे, मिलिंद म्हात्रे, राजेश म्हात्रे, विनायक तांबडकर, धनंजय म्हात्रे आणि प्रज्योत पाटील या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मंडळाच्या वतीने.
आणि हे बघू शकता मटण इकडे सकाळपासून तयारी चालू आहे इकडे.
तो कसा एवढा झाला एकदम बघा जरा, एकदम व्यवस्थित झालाय काय.
क्लासिक एक नंबर कडक.
एक नंबर. हा, ठीक आहे.
तू पण खाऊन बघ ना.
पण आम्हाला भेटायला पाहिजे हो.
तर मी पण टेस्ट करून बघतो, नाहीतर काय हे असे बोलणारच चांगल्या झाल्या माझ्या तोंडासमोर. वा, एक नंबर झक्कास. मी कधी कधी प्रयत्न करतो पण चुकून चांगला झाला.
मला वास सुंदर येतोय. मला आपण जरा
अरे पाटी हो, आंबे बिंबे कापून मस्त घेतले. आता मीठ मसाला टाकलाय त्याच्यात. त्याला आता आम्ही आता पिशवीतच मिक्स करणार आहोत.
सकाळी आहेत ना कालच्या?
आणि चवी थोडीशी साखर.
ए, तो कालचा भासणार आला रात्रीचा बिर्याणीचा.
हे बघा.
वहिनी आहे?
मोदी मसाला.
वहिनी बघा.
नाही आहे.
अरे थांब ना, जेवू जरा.
संपला तो.
काय चाललंय बघ ना जरा, मला काय माहिती. टाक साखर, टाक जराशी साखर, जास्त टाक जरा, साखर टाक जरा.
पेटा दे पेटा.
आणि याला जरा ओला करून खायचं, म्हणजे एकदम व्यवस्थित बनते.
हॅलो.
जरा ए जरा अबू, जरा थोडासा पाणी आण.
आता बलला आलेलं वाटतं.
समीर, थोडासा पाणी शिंपड याच्यात.
रुपेश आलेलं, रुपेश.
काय हा आयटम बनलाय राजेश, मिलिंद, खूपच छान.
मेहनत मेहनत मेहनत.
पुढल्या वर्षी आपण याच्यापेक्षा आणखीन काहीतरी वेगळा करू, पण हे छान आयटम आहे.
आंबे वाढवा पुढच्या वर्षी, आंबे वाढवा.
आणि जितेंद्रनी सुंदर पैकी आमची
पुढल्या वर्षी लागणारे आंबे जतन म्हात्र्याकडून.
100% आंबेच काय, तुम्हाला 20 किलो मटण देईन मी पुढल्या वर्षी.
ताळ्या.
बघा.
20 किलो मटन ना?
वाढवा.
लिहून ठेव.
आपण चाललोय मित्राच्या घरी. हे बघा, आपली तयारी झालेली आहे आणि आपण चाललोय डॅमवरती. मित्रांनो, आपण घरी मटण वगैरे बनवलं आहे. मटण आहे, राईस आहे, भाकरी आहे. तर सर्व घेऊन आपण आता चाललो आहे डॅमवरती. तर माझ्यासोबत मित्र आहेत, तुम्हाला दाखवतो. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे.
मालाव थांबा, तिथं मालाव थांबा.
ते दिवशी पण जिलाबीचा बॉक्स अख्खा नॉनस्टॉप नेला आम्ही. अय्या, काय काय?
मित्रांनो, आपण चाललो आहे डॅमवरती. पण दिलेला आहे,
हाय हाय
खूप मोठा ग्रुप आहे मित्रांनो, बघू शकता.
परत एकदा जोश.
हाय अंजीर, how are you? आई माऊलीचा.
उदो उदो.
बाकीचे मित्र आलेले आहेत मित्रांनो.
हा मारा ठेवा.
अरे ते खबर आली म्हणजे जग्गूच्या आणि चेतनच्या भांडणं झाल्या म्हणून थांबलो आम्ही.
मित्रांनो, आता आपण डॅमवरती पोचलो आहे, तुम्हाला दाखवतो मी. इकडे बघू शकता आपले सर्व मित्र. मित्रांनो, आपण आता इकडे झरण्यावरती आलो होतो, तर इकडची जरा थोडीफार माहिती आपण स्थानिक लोकांकडून घेऊया. सोबत एक मित्र आहे, तो आपल्या इकडची माहिती देईल.
हाय मित्रांनो, पहिलं सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि यूट्यूबर अंजित हा गोरेगावमधून आलेला आहे आमच्या इथे सुडकोली या गावामध्ये. तर आमच्या गावामध्ये बरंचसं काय आहे. आता सध्या आम्ही जो एरिया बघता तुम्ही तो डॅम आहे, राठी हा एरिया आहे आणि इथे हा बघता तुम्ही तो डॅम आहे आणि इकडची व्हिडिओ बनवण्यासाठी तो आलेला आहे. गावामध्ये भरपूर काय आहे आणि इकडचा नजारा पण बघू शकता, निसर्गरम्य असा नजारा आहे. आणि खाली खाली जर बघितली तर आमची खाडी आहे, तिकडे तुम्ही बघू शकता पूर्ण हिरवागार झालेले असा एरिया आहे आमचा. आणि पाऊस असल्यामुळे, पाऊस आता गेलेला आहे पण पावसाळा असल्यामुळे पूर्ण हिरवळ असते, खूप लोक एन्जॉय करतात. आता तुम्ही अजून बघू शकता. तर त्याच्या व्यतिरिक्त पण आमची मित्रांनो हा आपला डॅम आहे, परत तुम्हाला मी दाखवतो. हा तिकडे आहे, तिकडे खोली खूप आहे पाण्याची आणि हा छोट्या पद्धतीने डॅम केलेला आहे जेणेकरून मुलांना पोहता येईल. आणि तुम्हाला मी खोली पण दाखवतो. हा ही इकडे इथपर्यंत खोली आहे, छोटी मुलं पण आरामात पोहू शकतात, एन्जॉयमेंट करू शकतात. खूप मजा येते एन्जॉयमेंट करायला. मला पण तसं पोहता मला पण नाही, इथे खूप खोल जागा आहे, तुम्ही बघितलं तर मोठी मोठी मुलं पोहतात. तुम्हाला थोड्या वेळाने तेही आम्ही दाखवतो.
हॅलो मित्रांनो, हा जो तुम्ही बघता ना, हा एक कडा आहे आमचा, जो भाग आहे, विहिरीचा एक भाग आहे आमचा. आणि हा बघत असाल खलखलता पाणी आहे आणि सुंदर नजारा असं वाटतोय. निसर्गरम्य वातावरण पण आहे, आजूबाजूला पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. आणि यूट्यूबर अंजित ज्याची ही जो व्हिडिओ बनवत आहे तो आहे. आणि हा नजारा दाखवून झाल्यावर परत आपण बघूया खलखलता धबधबा. खरोखर असा जर खलखलता धबधबा असेल ना तर त्याच्यामध्ये थोडंसं जावंसं वाटतं, मोत्याचं पण टिपावंसं वाटतं, खूप सुंदर वाटतं. आणि आम्ही हा थोडासा प्रयत्न केलेला आहे आणि खरोखर खूप सुंदर आहे नजारा, तुम्ही बघू शकता आणि तुम्ही बघताय. असंच आमच्या गावामध्ये खूप आहे, सुडकोली या गाव आहे. वर्धानीचे जाताना तिकडे पण मटकडा भाग आहे, तिथे पण धबधबा मोठा आहे. पण सध्या आपण घाटी या भागामध्ये आलेलो आहेत, त्याच्यामुळे ह्याच भागाचा आपण सध्या बोलत आहोत. आपण बघता निसर्गरम्य वातावरण आहे एकदम. आणि आमच्या गावामध्ये जनरली तुम्ही जो बघत असाल हा दगड आहे, आम्ही कातळ बोलतो ह्याला. हा पूर्ण नदीमध्ये तुम्ही पूर्ण बघता. आणि ह्या विहिरीमध्ये आता एक काळजी घ्यायची असते, चिकट हा प्रमाण खूप असतो नदीमध्ये जो आहे ना, खूप चिकट शैवाल असते, पाय सटकू शकतो, ही काळजी घ्यायची. पाय सटकून तुम्ही खाली पण जाऊ शकता, त्याच्यामुळे कुठेही फिरायला जाताना ही काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे. आणि परत एकदा माझ्याकडून धन्यवाद. आणि अंजितनी ही व्हिडिओ चांगली बनवलेली आहे, सहकार्य करू आम्ही.
अजून अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत आपल्या चॅनलवरती.
तुमची कॉन्सेप्ट चांगली आहे, तुमचे कॉन्सेप्ट खूप चांगले आहे, त्याच्यामुळे सहकार्य तुम्हाला नक्कीच मिळेल. फक्त तुम्ही तुमचा प्रयत्न सोडू नका, शक्यतो जास्तीत जास्त व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करा जे लोकांना आवडतील त्या.
नक्कीच प्रयत्न.
बाबा मोबाईल आहे होय. कुठं आहे, कुठं आहे मोबाईल?
मित्रांनो, आपल्याला खूप चांगली माहिती दिली आहे आपल्या मित्राने, खूप छान प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद.
पै.
कसं करू काय, हात कसं करू ते सांगा.
हाय करा बघ.
हा, बरं बरं, चालू मध्ये.
रजूला घेऊ नको, तो अध्यक्ष झाला आता.
हां, बोला.
वरदानी माते की.
मित्रांनो, आता आपण निघत आहोत इकडून. तर आजचा दिवस संपलेला आहे, तर इथे थांबायची वेळ आले. तर आता आपण रिटर्न निघतोय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.